गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुण्यासह Maharashtra त मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला असून शनिवारी पुण्यात अनेक ठिकाणी झालेल्या मुसळधार पावसानं अनेक रस्ते जलमय झाल्याचं दिसून आलं. ज्यात मागील काही दिवसांपासून पावसाची हजेरी अधूनमधून लागलेली असतानाच आता पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झाल्यानं मुसळधार पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुणे, सातारा, सांगली, सोलापूरसह मराठवाडा आणि विदर्भात पुढील चार ते पाच दिवस वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर जाणवणार आहे. सात जून पासून Maharashtra तील विविध भागात ढगांच्या गडगडाटासह पावसाला सुरुवात झाली आहे. सकाळपासूनच पुणे आणि मुंबईसह काही शहरी आणि ग्रामीण भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतो आहे. विशेषतः मुंबई, ठाणे, रायगड आणि पुण्यात पावसाचा जोर जाणवतोय. हवामान विभागानं स्पष्ट केलं आहे की नैऋत्य मोसमी पाऊस हा आता Maharashtra त सक्रिय असून उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये त्याचा प्रवास सुरू आहे. राजस्थानजवळ चक्राकार वाऱ्याचा प्रवाह सक्रिय झाल्यामुळं Maharashtra त ढगाळ हवामान आणि जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज वर्तवण्यात आलाय. I am D Pune प्रमुख के एस होसाळीकर यांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्याच्या बारामती, इंदापूर, दौंड या भागात तसेच मुंबई आणि ठाणे आणि रायगडमध्ये आज संध्याकाळपर्यंत पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याच्या दीर्घकालीन अंदाजानुसार तेरा जून ते अठरा जून या कालावधीत Maharashtra त सर्वदूर अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, खा विदर्भ, खानदेश, मराठवाडा, कोकणपट्टी आणि दक्षिण Maharashtra त काही ठिकाणी अतिवृष्टी होऊन नाले ओढे वाहण्याइतका पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. राज्याच्या विविध भागात राहणाऱ्या नागरिकांनी हवामान खात्याच्या सूचनांचं पालन करणं गरजेचं नसताना घराबाहेर न पडणं तसेच नदीकाठ, डोंगराळ किंवा कमी उंचीच्या भागात राहणाऱ्यांनी विशेष खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. पश्चिम Maharashtra व कोकण, पुणे, रायगड, नाशिक, ठाणे, पालघर, रत्नागिरी, जळगाव, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहमदनगर, धुळे, जालना जिल्ह्यांना हवामान खात्यानं येलो अलर्ट जारी केला आहे.